खान्देशची कुलस्वामिनी म्हणून धुळ्यातील एकवीरा देवीला महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश या राज्यातील भाविकांची दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर वर्षभर मंदियारी बघायला मिळते. नवसाला पावणारी देवी म्हणून आई एकवीरा देवीला ओळखलं जातं. दरम्यान याच श्री एकवीरा देवी मंदिरामध्ये माघ शुद्ध चतुर्दशी निमित्त नवस फेडण्यासाठी आणि जाऊळ काढण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी बघायला मिळाली. नवस फेडण्यासाठी आणि जाऊळ काढण्यासाठी दरवर्षी हजारोंच्या संख्येनं भाविक या ठिकाणी दाखल होत असल्याचं मंदिर पुजाऱ्यांच्या वतीनं सांगण्यात आलंय.
श्री एकवीरा देवी व रेणुका माता मंदिर ट्रस्ट श्री एकवीरा देवी मंदिरात गेल्या 4 दिवसापासून माघ महिन्याचे कार्यक्रम सुरू झाले आहे. एकवीरा देवी ही महाराष्ट्रातले पाचवे शक्तिपीठ मानले जाणारं देवस्थान आहे आणि अति प्राचीन असं देवस्थान असून या देवस्थानाच्या माध्यमातून गेल्या 4 दिवसापासून शतचंडी यज्ञ चालू आहे. आज यज्ञाची सांगता आहे. त्याचप्रमाणे आज चतुर्दशी म्हणजे चौदस असल्याकारणाने माघ चौदसला बालकांचे जावळं वगैरे उतरले जातं. जावळ्या उतरण्याचा कार्यक्रम आहे. उद्या माघी पौर्णिमा निमित्ताने आई भगवतीची मंदिर परिसरात पालखी, अन्नदान म्हणजे महाप्रसादाचाही कार्यक्रम होईल. आणि त्यानंतर दर मंगळवारी पांझरा नदीची आरती म्हणजे गंगा आरती देखील चालू झाली आहे. तर आज सायंकाळी 6:30 वाजता गंगा आरती देखील होईल. असा हा माघ महिन्याचा मोठ्या प्रमाणात चालू असलेला कार्यक्रम. आणि ह्या माघ महिन्यात पूर्ण महिनाभर अशी वर्दळ या ठिकाणी चालू असते, कारण हे महाराष्ट्रातलं पाचवे शक्तिपीठ असून खान्देश कुलस्वामिनी आहे. 250 कुळांचे कुलदैवत असल्या कारणाने वर्षभर वर्दळ चालू असते. आणि आता ट्रस्टच्या माध्यमातून खूप कामं हाती घेण्यात आलेले आहेत आणि कामं झालेले आहेत. भाविकांसाठी राहण्यासाठी सुविधा देखील करण्यात आलेली आहे. सगळ्या प्रकारच्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध झाल्या आहेत. तरी भाविकांना माघी पौर्णिमा आणि चौदस निमित्ताने शुभ संदेश आणि शुभ आशीर्वाद आई भगवतीचा आणि सर्वांनी आई भगवतीच्या दर्शनाचा लाभ आणि उद्या माघी पौर्णिमेचा प्रसादाचा लाभ सगळ्यांनी घ्यावा. धन्यवाद.
दरम्यान केवळ सणावारालाच नाही तर वर्षभर या ठिकाणी दररोजच भाविकांची गर्दी बघायला मिळते. महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश या राज्यातील लोकांची कुलस्वामिनी म्हणून आई एकविरा देवीला ओळखलं जातं. नवसाला पावणारी देवी म्हणून आई एकविरेची ख्याती संपूर्ण राज्यभरात आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील माघ चतुर्थीला मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी भाविकांची गर्दी बघायला मिळाली. यावेळी देवीचं साज शृंगार केलेलं रूप भाविकांना आकर्षित करत होतं. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, धुळे.